वाव, काय क्लास क्वालिटी आहे, एक नंबर. म्हणजे ह्याचं फॅब्रिक म्हणाल तर एक नंबर फॅब्रिक आहे. सो मला आवडलंय. हे जे वर्क आहे ते हँडलूम आहे आणि मटेरियल म्हणाल तर एक नंबर आहे. मुळात एकदम कम्फर्टेबल असं घातल्यावर तुम्हाला जे वाटेल तसं मटेरियल आहे. तुम्हाला जर हटके आणि क्लासी लुक करायचं असेल तर हा cord set त्याच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. काहीतरी वेगळं आहे. निऑन कलर मध्ये जर cord set तुम्हाला हवा असेल तर ह्याचा कपडा, ह्याची व्हरायटी खूप छान आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला cord set कुठे चांगले मिळतात हे एक्सप्लोर करणार आहे. सो आज मी आले मंगलदास मार्केटमध्ये. मंगलदास मार्केट फोर लेन मध्ये मी आहे आणि फोर लेन जिथे सुरू होते त्याच्या अगदी गेटला लागून एक छोटंसं स्टॉल आहे आणि त्याच्या अगदी बाजूला म्हणजे आता जशी मी उभी आहे त्याच्या लेफ्ट साईडला एक Gopi sons and imitation hair एक्सेसरीजचं shop आहे आणि अगदीच त्याच्या बाजूला हे छोटंसं स्टॉल आहे. त्या काकांकडे छान छान cord set मिळतात. सो आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. अगदी कमी पैशात खूप छान व्हरायटी आणि छान छान गोष्टी मिळतात. सो आपण त्या काकांनाच विचारूयात. हाय काका, Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आ, मला आज तुम्ही तुमच्याकडे जे असलेलं सगळं हे आहे व्हरायटीज आहे ते दाखवणार आहात. मला सगळ्यात सांगा की तुमच्याकडे कितीपासून सुरुवात होते तुमच्या कॉर्ड सेटला आणि जास्तीत जास्त किती किंमत आहे?
फाइव हंड्रेड से स्टार्ट है।
पाचशे रुपयांपासून सुरुवात होतात आणि जास्तीत जास्त काय किंमत आहे?
ये आएगा हजार पचास तक आएगा, हजार पचास ग्यारह सौ।
म्हणजे अकराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त किंमत आहे यांच्याकडे. पाचशे रुपयापासून सुरुवात होते आणि अकराशे पर्यंतला ही किंमत संपते. सो काका, पिंक कलर मध्येच हा कलर तुमच्याकडे आहे ना, मग मला हाच दाखवा.
ये हाँ,
मला दिसताना तरी खूप छान फॅब्रिक वाटतंय त्याचं, खूप छान कपडा वाटतोय, प्युअर कॉटन वाटतोय.
कॉटन कॉटन
आणि याची किंमत किती आहे? किंमत किती आहे याची?
सिक्स फिफ्टी
सहाशे पन्नास रुपयाला हा सुंदर वन पीस आहे आणि मला खूप आवडलाय आणि ह्याची क्वालिटी काय उत्तम आहे. वाव, म्हणजे हातात पकडल्या पकडल्या मला ते फील होतंय कॉटन. जसं कॉटन आपण पकडल्यावर आपल्याला फील होतं ना, ह्याचं फॅब्रिक खूप छान आहे. म्हणजे ह्याचं फॅब्रिक म्हणाल तर एक नंबर फॅब्रिक आहे. सो मला आवडलंय. सहाशे पन्नास रुपयात अजून काय मिळणार आहे? वाव. सो हे तर छान आहेच. आणि कॉर्ड सेट मध्ये काय काय आहे तुमच्याकडे काका?
ये है,
अच्छा, हे सगळे cord set आहेत त्यांच्याकडे. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, कलर ऑप्शन्स आहेत, मल्टी कलर्स मध्ये आहेत. मी हा बघते. आणि ह्याच्यामध्ये साईज आहेत का तुमच्याकडे वेगवेगळ्या? कोणत्या कोणत्या साईज आहेत?
इसमें आपको थ्री एक्सएल है, टू एक्सएल है
हा, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल यांच्याकडे मिळणार आहे. मीडियम स्मॉल साईज नाहीये का तुमच्याकडे? ओके. सो हा जो cord set आहे, सो ह्याच्या खाली एक ही पॅन्ट आहे.
और रेगुलर साइज भी बोलते हैं इसको।
रेग्युलर साईज पण त्यांच्याकडे एक आहे आणि ही पॅन्ट आहे. आ हा क्या बात आहे, म्हणजे मला हातात घेतल्या घेतल्या ते फील होत आहे. सो कलर ऑप्शन ह्यांच्याकडे खूप खूप आहेत.
बहुत सारा कलर
सो खूप सारे कलर्स आहेत आणि मला हा खूप आवडलाय पिंक कलर मध्ये. सो मी तुम्हाला हा दाखवते. हा एक cord set आहे आणि ह्याची किंमत काय आहे?
है, सिक्स फिफ्टी
सहाशे पन्नास ला तुम्हाला cord set मिळतो इकडे. वाव, कसलं भारी आहे. मुळात ह्याचा कपडा एकदम क्लास आहे. म्हणजे मला कपडा हातात घेतल्या घेतल्या जाणवते की किती छान मटेरियल आहे. म्हणजे कपड्याच्या बाबतीत म्हणाल तर टेन ऑन टेन आहे हे दुकान. सो मला हा पीस खूप आवडलाय आणि ह्याची किंमत काय आहे? हा पण cord set आहे.
सब कुछ है।
ओके, सो हा जो cord set आहे मला खूप आवडलाय. काहीतरी छान डिझाईन आहे, ह्याच्यावर हँड वर्क आहे, हँडलूम आहे हा. हे जे वर्क आहे ते हँडलूम आहे आणि मटेरियल म्हणाल तर एक नंबर आहे. मुळात एकदम कम्फर्टेबल असं घातल्यावर तुम्हाला जे वाटेल तसं मटेरियल आहे आणि मुळात तुम्ही पार्टीसाठी घालू शकतात किंवा ऑफिस वेअरसाठी तर हे कपडे क्लास आहेत, नंबर वन आहेत ऑफिससाठी. सो पण जर ऑफिसमध्ये एखादी पार्टी असेल किंवा एखादी पार्टी असेल, बर्थडे पार्टीला जायचं असेल तर असे कपडे घालणं नेहमीच मला खूप आवडतात. सो मी असेच कपडे घालते, मला खूप आवडतात आणि एक हजार रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं मिळून जाईल. सो पुढे आपण अजून बघूयात यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे. काका, अजून काही वेगळं कलेक्शन आहे तुमच्याकडे? हा जो ड्रेस होता ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स आहेत.
पिंक है,
याच्यामध्ये पिंक कलरचा ऑप्शन तुमच्याकडे आहे, मोती कलर आहे आणि अजून कोणते कलर आहेत याच्यामध्ये?
ये तो पीच कलर है।
या या कलर ऑप्शन्स मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजेस मिळणार आहेत. सो साईजचा पण इश्यू नाहीये, इथे तुम्हाला सगळ्या साईज मिळून जातील. हा जो cord set आहे सो ह्याच्यामध्ये ना सिल्क मटेरियल आहे हे आणि ह्याचा कपडा काय भारी आहे.
ये देखो, ये सब सिल्क है,
वाव, मला खूप आवडलाय.
ये देखो ये सब सिल्क है।
अच्छा, सिल्क मध्ये ह्यांच्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत. आपण बघू शकतो हे सगळे सिल्क मध्ये आहेत. हे सगळं सिल्क लिओन कॉटन, कॉटन नाही.
ये ये लियो रियोन कॉटन, ये हाँ रियोन कॉटन, हाँ हाँ ये कॉटन में है और ये सिल्क में,
ओके, ह्याचं मटेरियल बघा तुम्ही किती सुंदर आहे. म्हणजे हातात घेतल्यावर ना असं फील होतं की कसलं मुलायम आणि मऊ मऊ मटेरियल आहे. मला खूप आवडलंय हा. आणि याची किंमत किती आहे काका?
वो एट फिफ्टी का है,
आठशे पन्नास ला तुम्हाला cord set मिळणार. अजून काय पाहिजे तुम्हाला? वाव, ह्यासाठी तुम्हाला ह्या दुकानात यायचं आणि खरेदी करायची. सो हा जो cord set आहे त्या कॉर्डसेटची किंमत आहे
आठ सौ पचास।
साडेआठशे रुपये आणि याच्यासोबत एक सुंदर पॅन्ट आहे. सो यासोबत जर तुम्ही छान व्हाईट कलरचे शूज घातलात आणि तुम्हाला जर हटके आणि क्लासी लुक करायचं असेल तर हा हा cord set त्याच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे.
मला प्रचंड आवडलाय. सो अजून कॉटन मध्ये जर तुम्हाला काही ऑप्शन्स हवे असेल तर इकडे हा जो ग्रीन कलरचा आहे, हे सगळे म्हणजे आहेत ते पाचशे पन्नास पर्यंत मिळणार आहे.
ये हाँ, और ये जो है, हाँ, ये जो है ये सिक्स फिफ्टी का आएगा।
म्हणजे हा जो सेक्शन आहे पूर्ण तो पाचशे पन्नास ला आहे आणि हा सहाशे पन्नास ला. ओ नाईस. हा दाखवा एकदा निऑन कलर. यांच्याकडे ना सगळे जे cord set आहेत ना ते पाचशे पन्नास आणि सहाशे पन्नास बऱ्यापैकी ह्याच रेंजमध्ये आणि आठशे पन्नास ला काही आहेत. सो हा जो आहे तो सहाशे पन्नास ला cord set आहे निऑन कलरचा. सो जो एकदम ढिंचॅक लुक करायचा असेल तुम्हाला, सो एकदम एकदम हॉट वाला लुक करायचा असेल किंवा एकदम बोल्ड लुक करायचा असेल तर त्याच्यासाठी निऑन कलर एक खूप बेस्ट ऑप्शन असतो नेहमीच. सो काहीतरी वेगळं आहे निऑन कलर मध्ये जर cord set तुम्हाला हवा असेल तर. ह्याचा कपडा, ह्याची व्हरायटी खूप छान आहे. म्हणजे असं नाही की कमीत आहे तर ह्याचा कपडा कसाही आहे, नाही, तर कपडा खूप छान आहे. मला प्रचंड आवडला. खूप छान छान व्हरायटी काकांकडे मला पाहायला मिळते. आणि अजून एक cord set मला खूप आवडलाय आणि तो आहे हा. याची किंमत काय आहे?
ये बारह सौ पचास का है।
बाराशे पन्नास. वाव, काय क्लास क्वालिटी आहे, एक नंबर. आणि ह्याच्यासोबत एक सुंदर पॅन्ट आहे. ह्याचा कपडा जो आहे ना तो हातात घेतल्या घेतल्याच असं वाटणार पण नाही की एवढं कमी किमतीत एवढा छान ड्रेस तुम्हाला मिळतोय. म्हणजे हा ड्रेस तुम्ही घालून गेला तर कोणालाही असं वाटेल की दोन अडीच हजारचा आरामात आहे हा ड्रेस. मला खूप आवडले त्यांच्याकडचे ड्रेसेस. मुळात त्यांच्याकडे लहान मुलांच्या कपड्यांचे पण थोडेफार ऑप्शन्स आहेत. सो भरपूर साऱ्या व्हरायटीज त्यांच्याकडे cord set मध्ये आहेत. निऑन कलर जर जर आहे तर त्याच्यामध्ये पिंक कलर ऑप्शन आहे. त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे
इसमें पिंक है, वाइट है,
व्हाईट कलर पण आहे का? व्हाईट कलर दाखवू शकता? सो त्याच्यामध्ये पण हा जो निऑन कलर, त्याच्यामध्ये हा पूर्ण व्हाईट कलर आहे.
इसमें पिंक है और वाइट है, तीन कलर है।
पिंक पिंक कलर आणि व्हाईट कलर असे दोन ऑप्शन आहेत. हा जो आपल्याला त्यांनी दाखवला होता मगाशी, त्याच्यामध्ये हा व्हाईट कलरचा पण पूर्ण व्हाईट कलरचा सुद्धा ऑप्शन येतो. सो व्हाईट कलर नेहमीच तुम्ही व्हाईट कलरचं जर पूर्ण cord set घातला आणि त्याच्यावर फक्त ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली, काय क्लास कमाल दिसेल तुम्ही. सो मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की आपण जेव्हा व्हाईट कलर घालतो त्याच्यावर आपण एकदम छान ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली, जर समजा एखादा व्हाईट कुर्ता घातलाय किंवा व्हाईट वन पीस जरी घातलाय किंवा व्हाईट cord set घातलाय तर एखादा त्याच्यावर नेक पीस घालावा ऑक्सिडाइज ज्वेलरीचा. सो खूप छान लुक येतो, खूप भारी लुक येतो याच्याने. आणि याची किंमत काय आहे?
Eight fifty.
आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला हा मिळून जाईल. सो बऱ्याच छोटंसं अगदी दुकान असलं तरी यांच्याकडे व्हरायटी खूप छान छान आहेत आणि खूप मस्त मस्त आहे व्हरायटी. आणि मुळात यांच्याकडचा कपडा मला प्रचंड आवडलाय. सो तुम्हाला जर ह्या शॉपला भेट द्यायची असेल तर तुम्ही या इथे नक्की या आणि ह्या शॉपला व्हिजिट करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्या Lokmat Sakhiवर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.